नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. व्हेजिटेबल सूप तयार करताना त्यामध्ये फळभाज्या, पालेभाज्या यांच्या मुळांच्या वरच्या भागाचा म्हणजे देठांचा वापर केला जातो, कारण त्यामध्ये सगळी पोषण मूल्य साठवलेली असतात. सर्वसाधारणपणे बहुतेक जण कोथिंबीर निवडल्यानंतर त्याचे देठ फेकून देतात, परंतु तसं अजिबात करू नये, कारण कोथिंबीरीच्या देठामध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व आणि खनिज मुबलक प्रमाणात आढळतात. कोथिंबीरीच्या देठामुळे पदार्थाची चव तर वाढते, शिवाय अरोमाही खूप छान येतो. कोथिंबीरच्या देठांचा वापर सूप तयार करताना, वाटणाची रस्सा भाजी तयार करताना तर आपण करतोच, शिवाय कोथिंबीरीच्या देठांची चटणी सुद्धा खूप छान होते. परंतु कोथिंबीरीच्या या देठांपासून आज आपण वेगळाच पौष्टिक असा एक पदार्थ तयार करणार आहोत. पाहूयात काय करता येईल कोथिंबीरच्या देठांपासून. सर्वसाधारणपणे बहुतेक जण कोथिंबीर निवडून झाली ना की तिचे देठ फेकून देतात, परंतु असं अजिबात करायचं नाहीये, कारण कोथिंबीरच्या देठांमध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व आणि खनिज मुबलक प्रमाणात असतात, जे आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. कोथिंबीरच्या देठांचा वापर आपण रस्सा भाजीच्या वाटण्यासाठी तर करतो, शिवाय आपण कोथिंबीरच्या देठाची चटणी देखील करतो. परंतु आज कोथिंबीरच्या देठापासून आपण वेगळाच एक पदार्थ तयार करणार आहोत. कदाचित तुम्ही यापूर्वी तो ऐकला नसेल आणि पाहिलाही नसेल. चला तर मग पाहूयात कोथिंबीरीच्या देठांपासून काय करता येईल. हे पहा, कोथिंबीर निवडून झाल्यानंतर जे देठ उरतात ना, ते देठसुद्धा आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित निवडून घ्यायचेत आणि निवडून झाल्यानंतर तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायचेत. स्वच्छ धुतल्यानंतर हे देठ आपल्याला एका वेळणीत ठेवायचेत आणि त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे. पूर्ण पाणी निथळल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं आपल्याला कोथिंबीरच्या देठांचा रोल तयार करायचा आहे आणि तो सुरीच्या सहाय्यानं कट करून घ्यायचा आहे, म्हणजे कापून घ्यायचा आहे. आपल्याला हे कोथिंबीरीचे देठ खूप बारीक चिरायचे नाही आहेत, तर एक एक इंच आकाराचे आपल्याला हे देठ कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले कोथिंबीरीचे देठ चिरून झालेले आहेत. आता मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या, चार पाच तिखट हिरव्या मिरच्या अशा पद्धतीनं तुकडे करून घालायचे आहेत. दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. जिऱ्यानंतर यामध्ये आता आपण कापून घेतलेले, कट करून घेतलेले कोथिंबीरीचे देठ घालायचे आहेत. पाव टीस्पून मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरवर पाणी न घालता बारीक करून घ्यायचे, त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपली बारीक पेस्ट तयार झालेली आहे. रंग पहा किती सुरेख आलाय. तयार झालेली ही पेस्ट आता आपल्याला एका बोलमध्ये घालायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा देखील वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला पावडर घालायची आहे. अर्धा टीस्पून ओवा अशा पद्धतीनं तळहातावर चोळून घालायचं, यामुळे चव खूप छान येते.
एक टेबलस्पून तेल, एक टेबलस्पून घरचं घट्ट ताजं दही आणि एक टेबलस्पून डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे. तेलानं आणि दह्यानं पदार्थ खुसखुशीत होतो तर डाळीच्या पिठानं खमंग. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, घरचं घट्ट ताजं दही आपल्याला वापरायचं आहे, खूप आंबट दही वापरायचं नाही आहे, थोडंसं आंबट असलं तर चालणार आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि थोडं थोडं पाणी घालत आता आपल्याला हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण हिरवी पेस्ट तयार करताना देखील मिठाचा वापर केला आहे, त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला इथे मिठाचा वापर करायचा आहे. हे पहा, आपलं खूप घट्ट ना खूप सैल असं पीठ मळून झालेलं आहे. आता यावर एक टीस्पून तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यानंतर सुद्धा अगदी एक मिनिटभर हे पीठ आपल्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला म्हणजे ही कणिक आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. एव्हाना तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण यापासून काय तयार करतोय. हो, तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. यापासून आज आपण थेपले तयार करणार आहोत. म्हणजे आपण मेथीच्या भाजीपासून कसे थेपले तयार करतो तशा प्रकारचे आपण कोथिंबीरच्या देठापासून थेपले तयार करणार आहोत. चला तर मग आता आपण कोथिंबीरच्या देठाचे थेपले तयार करायला घेऊया. त्यासाठी आपण या मळून घेतलेल्या कणकेचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. हे पहा, मोठ्या लिंबा एवढा एक गोळा तयार करायचा आहे आणि तो प्लेटमध्ये ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. परंतु गोळे तयार करण्याअगोदर आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. अर्थात तुम्ही थेपले किती मोठे किंवा किती छोटे किंवा किती पातळ आणि जाड ठेवणार आहात ना, त्यानुसार आपल्याला हे गोळे तयार करून ठेवायचे आहेत. एकदा का गोळे तयार करून ठेवले म्हणजे आपल्याला पटपट पटपट थेपले लाटता येतील. हे पहा, एवढ्या कणकेपासून आपले दहा गोळे तयार झाले. आता आपण लगेचच थेपले लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, प्रत्येक गोळा आपल्याला पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. तो अशा प्रकारे हाताच्या साहाय्यानं दोन्ही बाजूंनी प्रेस करून घ्यायचा आहे आणि मग लाटायला सुरुवात करायची आहे. ना खूप जाड ना खूपच पातळ असे आपल्याला मध्यम आकाराचे थेपले लाटून घ्यायचे आहेत. आणि थेपले लाटताना आपल्याला एकाच बाजूनं थेपले लाटायचे नाही आहेत, तर थेपले उलट पालट करायचे आहेत आणि सर्व बाजूंनी कडाकडांनी आपल्याला ते लाटून घ्यायचे आहेत. हे पहा, खूप जाड ना खूपच पातळ असा आपला पहिला थेपला लाटून झालेला आहे. आता आपण अशा प्रकारे सर्व थेपले एकदमच लाटून घ्यायचे आहेत. आपण थेपल्यांचं पीठ मळताना तेलाचा वापर केला आणि लाटताना पिठाचा, त्यामुळे आपले थेपले अजिबात लाटताना चिकटले नाही. आणि आता जरी आपण ते एकदम लाटून एकावर एक ठेवले ना तरी अजिबात एकमेकांना चिकटणार नाहीत. आपले सगळे थेपले लाटून झालेत. आता गॅसवर एक तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा कडकडीत गरम झाला की मोठ्या आचेवर आपल्याला हे थेपले शेकायला सुरुवात करायची आहे. थेपला तव्यावर घातल्यानंतर हे पहा, हाताच्या साहाय्यानं तो आपल्याला प्रेस करत करत गोल गोल फिरवायचा आहे आणि कडांनी देखील आपल्याला तो दाबत दाबत गोल गोल फिरवत फिरवत शेकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थेपले शेकल्यानं ते सर्व बाजूंनी व्यवस्थित शेकले तर जातातच, शिवाय थेपल्यांना टेक्स्चरही छान येतं.
हे पहा, दोन मिनटं शेकून घेतल्यानंतर थेपल्यांवर अशा प्रकारे बबल्स तयार होतील. मग आपल्याला हा थेपला उलट करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हा थेपला पहिल्या बाजूने जसा शेकला ना त्याच पद्धतीनं शेकून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, थेपले आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर शेकून घ्यायचे आहेत, मंद आचेवर अजिबात शेकायचे नाही. जर मंद आचेवर तुम्ही थेपले शेकलेत ना तर ते कडक होतील. दोन्ही बाजूनी थेपले उलट करून झाल्यानंतर शेकल्यानंतर यावर आपल्याला अर्धा टीस्पून साजूक तूप सोडायचं आहे आणि ते सगळ्या थेपल्यांना व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही बटर देखील वापरू शकता किंवा तेलाचा देखील वापर करू शकता. दुसऱ्या बाजूला सुद्धा अशा पद्धतीनं साजूक तूप लावायचं आहे, ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि थेपले करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही हे थेपले प्रवासाला घेऊन जाणार असाल ना तर त्यामध्ये दह्याचा वापर करू नका आणि आत्ता तेल आणि तूपसुद्धा जास्त वापरू नका. दह्यामुळे थेपले लवकर खराब होतात, तर तेलामुळे त्यांना उग्र असा दर्प लागतो. हे पहा, आपला पहिला थेपला दोन्ही बाजूनी खमंग खरपूस शेकून झालेला आहे. पाहताय ना तुम्ही टेक्स्चर किती छान आले ते. तयार झालेला हा थेपला आता आपल्याला एका सुती कापडावर काढून घ्यायचा आहे आणि इथून पुढील सर्व थेपले आपल्याला अशा पद्धतीनं दोन्ही बाजूनी खमंग खरपूस साजूक तूप लावून शेकून घ्यायचे आहेत. एवढ्या एका जुडीच्या कोथिंबीरच्या देठांपासून आपले दहा थेपले तयार झालेले आहेत. तुम्ही जर पिठाचं प्रमाण जास्त वापरलात ना तर यापेक्षा जास्त तयार होतील. दिसतायत की नाही अगदी मेथीच्या थेपल्यांसारखेच. मी इथे आज पांढऱ्या तिळांचा वापर केलेला नाहीये, परंतु तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही पांढरे तीळ देखील वापरू शकता. या गरमागरम थेपल्यांचा आस्वाद तुम्ही तुमची एखादी आवडती चटणी, दही किंवा सॉस बरोबर घेऊ शकता. तुम्ही सुद्धा इथून पुढे कोथिंबीर निवडून झाल्यानंतर तिचे देठ फेकून देऊ नका, टाकून देऊ नका, कारण कोणत्याही भाजीच्या मुळाकडील वरील भागामध्ये म्हणजे देठांमध्ये जास्त पोषण मूल्ये साठलेली असतात आणि कोथिंबीरीच्या देठामध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व आणि खनिज मुबलक प्रमाणात असतात. कोथिंबीरीच्या देठांपासून आपण चटणी तर तयार करतोच, परंतु तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा तरी खमंग खरपूस मऊ लुसलुशीत पौष्टिक असे थेपले एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.